तर बघा काय बातमी आहे. शिक्षण सेवक कालावधी वर्षभराचाच करा. राज्यात दोन हजारपासून शिक्षण सेवक पद्धत अस्तित्वात आली आहे. या पद्धतीमुळे पवित्र अशा शिक्षण क्षेत्राची व शिक्षकांची आर्थिक पिळवणूक होत आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या मसुद्यामध्ये शिक्षणसेवक पदाचा कुठेही उल्लेख नाही. त्यामुळे शिक्षणसेवक पद रद्द करा अथवा त्याच्या त्याचा कालावधी कमाल एक वर्षाचा करा, अशी मागणी पवित्र पोर्टल शिक्षक कृती समितीच्या समन्वयकांनी आज पत्रकार परिषदेत केली. दरम्यान आमच्या मागणीसाठी राज्यस्तरावर लवकरच शिक्षण सेवकांचा मेळावा होणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी जिल्ह्यातील सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र प्रगत, विकसनशील व पुरोगामी राज्य म्हणून ओळख आहे. इतर राज्यात शिक्षणसेवक पद्धत अस्तित्वात नाही. शिक्षणसेवक पद्धत असणे हे महाराष्ट्राला भूषणवाह नाही. सन दोन हजार चोवीसमध्ये आलेल्या शिक्षणसेवक भरतीतील शिक्षकांचे सरासरी वय पस्तीस वर्ष आहे. त्यामुळे त्यांना कमाल तेवीस वर्ष इतकी अल्प सेवा कालावधी मिळते. या सर्व मुद्द्याचा विचार करता उपाययोजना व करण्याची उपाययोजना करण्याची मागणी केली जात आहे. तर पूर्ण वेतन द्या. शिक्षणसेवक कालावधी शिक्षकांचे तीन वेतनवाढीचे नुकसान होत असून त्यांचा नकारात्मक परिणाम शिक्षकांच्या सेवा कालावधीवर होत आहे. महाराष्ट्रापेक्षा लहान दिल्लीसारख्या राज्यात अकुशल मजूर मजुरांना किमान सोळा हजार प्रति महिना वेतनाची हमी आहे. मा मात्र महाराष्ट्रातला कुशल D Ed, T E T, TET धारकांना अल्प मानधनावर काम करावं लागत आहे. राजस्थान उच्च न्यायालयाने प्रवेश प्रोबेशन कालावधीत शिक्षकांचा पूर्ण पगार द्यावा असं म्हटलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.